नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडे सकाळचं सगळे माझे कामं बाकीचे आहेत तर ते आवरलेले आहेत, पण फक्त माझा जो एक कोपरा आहे, कोपरा म्हणण्यापेक्षा माझा ड्रॉवर आहे तो मला साफ करायचा आहे आज. आणि खूप सारे कपडे आहेत तर ते सुकत मी ठेवले होते, पण खूप दिवस झाले सुकवत होते, कारण सुकतच नव्हते, कारण पाऊस असल्यामुळे मग ते जर कोणते सुकलेत कोणते ओले आहेत असे बघून मग मी ते कपडे आहेत ते सगळे व्यवस्थित सुकलेले आहेत ते घड्या घालून ठेवणार आहे. परत ते जे हाताला थंड म्हणजे गार लागतात कपडे ते मी परत सुकत घालणार आहे. तर माझं सारखं असं असतं चालू, आतून बाहेर बाहेरून आत, सारखे कपडे असं करावं लागतं. पावसाळ्यात तर सगळ्यांचंच असं होत असेल, कारण पावसाळ्यात कपडेच आहेत तर ती सुकत नाहीत. तर मी हॉलमध्ये सुद्धा एक रस्सी बांधलेली आहे, कारण इथला जो फॅन आहे तो कंटिन्यू चालू राहतो, त्यामुळे जी कपडे आहेत ती बऱ्यापैकी जरा सुकतात. तर आता इकडे मी हॉलमध्ये आहेत ती कपडे थोडीफार आहेत जी हाताला मला गार लागत आहेत म्हणजे थंड वाटत आहेत, तर ते मी कपडे आहेत तर ती परत हॉलमध्येच टाकत आहे सुकायला. आणि जी छोटे छोटे कपडे आहेत ती थोडीशी म्हणजे सुकलेत पण थोडी बाकी आहेत, मग ते आतमध्ये जे रश्शे आहेत तर तिथे टाकणार आहे. तर आता मी जे सुकलेले कपडे आहेत तर त्यांच्या पहिल्या घड्या घालून घेते. सगळ्यांच्या वेगवेगळ्या म्हणजे कप्पे आहेत कपाटामध्ये, तर त्यांचे वेगवेगळ्या कपडे आहेत. तर ते रोजचे कपडे भरपूर असे असतात, भरपूर म्हणजे विचारायलाच नको, एवढी सारी कपडे रोजच्या रोज पावसाळा असूनसुद्धा ते सुकवण्यातच खूप मोठा प्रॉब्लेम होतो. तर आता मी सगळ्यांचे वेगवेगळे कपडे आहेत तर ते घड्या घालून ठेवणार आहे. जसा वेळ भेटेल तसं मग मी काय करते, कपडे जे बेडवर आणून ठेवते मग ते कपडे जसा वेळ भेटेल तसं मग मी सगळ्या कपड्यांच्या आहेत त्या घड्या घालून ठेवते, कारण एकदा जर बेडवर राहिली तर कपडे दिवसभर तिथंच राहतात, मग खूप कंटाळा येतो कपड्यांच्या घड्या वगैरे घालायच्या. तर मग आज स्वयंपाकाला पण एवढं काही सगळं आवरलंच होतं, जसं भात वगैरे करायचा होता तर तो सुद्धा सकाळी सगळं आवरलं होतं, म्हणून म्हटलं आता टाईम आहे तर मग कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेते आणि व्यवस्थित लावून देते. असंही मला कपाट आहे ते रेग्युलरचं, तर ते व्यवस्थित लावायचं आहे, कारण खूप अस्तव्यस्त झाले आहेत. तसे मी दोन कप्पे लावलेले आहेत, दिशाचं आणि आरूचं, पण माझं ह्यांचं आणि जे एकदम खालचं आहे त्यात आपण काही पण ठेवतो, म्हणजे जसं की
करते मी बघतो त्यातनं. मी
मुलींचं ॲक्सेसरीज वगैरे आहेत, भरपूर काय काय जे नको असलेलं तर ते सुद्धा व्यवस्थित लावायचं आहे.
आता मला मी काय काय
तर आता इकडे मी कपडे आहेत ज्याचे त्याचे व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. माझं कपडे वगैरे धुवून झालेले आहेत, पण ते सुकत घालायचे आहेत. आणि आज बाहेर ऊन पडलेलं असल्यामुळं मग मी कपडे आहेत तर ते मशीनला न लावता बाहेरच सुकायला टाकणार आहे. तर हे झालं की म्हटलं मग जो छोटा कपाट आहे म्हणजे टेबल आहे, तर त्याचा एक ड्रॉवर आहे, तर तो व्यवस्थित लावायचा आहे. कारण खूप दिवस झालं गावावरून आल्यापासून तो ड्रॉवर मी व्यवस्थित लावलाच नव्हता. त्याच्यात जे काही दिसेल ते त्या ड्रॉवरमध्ये टाकायचं, जे काही दिसेल ते त्या ड्रॉवरमध्ये टाकायचं, असं करून खूप पसारा झाला होता. आणि आता इकडे ह्यांचा टिपॉयवर मुलींचा जो काही पसारा आहे तर तो सुद्धा मला लावायचा आहे. बघितलं की असं खूप असं हे वाटत होतं की जाऊ दे जाऊ दे, पण नाही, आज मला तो फायनल लावायचाच आहे. कारण खूप असं अस्तव्यस्त म्हणजे मुलींनी जी बुक्स नोटबुक्स ठेवल्यात पण ते अशा व्यवस्थित ठेवलेल्या नाहीत, तिकडे तिकडे झालेल्या आहेत. मग म्हटलं ते व्यवस्थित लावून ठेवते. आणि आता हे रोजचं जे आहे पुसायचं वगैरे तर ते पुसून घेते आधी. आणि ह्याच्यात मग मी बघायला घेतलं की काय म्हणजे नेलपेंट वगैरे आहे किंवा विक्स वगैरे काय काय असं आहे, तर जे संपलेले आहेत डेट तर म्हटलं ते टाकून द्यावे. नेलपेंट वगैरे आहेत तर ते जे खराब झालेले आहेत ते सुद्धा मी आता टाकून देणार आहे. जे नको असेल त्या वस्तू सगळ्या काढून टाकणार आहे. आणि जे काही औषधं वगैरे क्रीम वगैरे आहेत कोणकोणत्या तर त्यासुद्धा मग मी त्यांचे एक्सपायर डेट वगैरे बघून काढून देणार आहे. तर इथं अशा ज्या काही वस्तू होत्या त्या बघितल्या की ज्या नको होते तर त्या सगळ्या मी म्हणजे डेट गेले होते तर त्या सगळ्या मी काढून टाकते. कारण खूप दिवसापासून इथं तशाच आहेत आणि ते तसंच ठेवलं, आपण म्हणतो असू दे असू दे लागेल उपयोगी येईल, आणि ते वापरण्यात होतच नाही. मग अशा करूनच वस्तू खूप साऱ्या साठतात. मग ते ड्रॉवर पण एवढं पूर्ण भरतो ना, तरी मी एक 5-6 महिन्यातून तरी एकदा तो सगळा व्यवस्थित करत असते. तर आता इथं जे TV unit आहे त्याच्याखाली जे बास्केट ठेवलं होतं तर ते सुद्धा बघितलं कोणत्या वस्तू चालू आहेत म्हणजे लागणार आहेत कोणत्या नाही, तर ते सुद्धा व्यवस्थित पुसून घेतलं. त्यातसुद्धा खूप सारे असे चार्जरच्या पिना वगैरे त्या जर मी बास्केट जर नसतं ठेवलं तर मग तो ड्रॉवर पूर्ण भरून जातो. मग खोललं की मग त्यात काही सापडत पण नाही, म्हणून ते बास्केट केलं होतं मी. म्हटलं जे काही वस्तू चार्जरच्या पिना किंवा गाडीच्या चाव्या वगैरे काय असेल ते त्यात वरच्यावर ठेवता येते. तर ते मी व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं. आता ड्रॉवरमध्ये जे काही गोष्टी नको होत्या मला तर त्या सगळ्या काढून टाकणार आहे. कारण खूप असं वस्तू झालेल्या आहेत की ज्या नको आहेत त्यासुद्धा त्याच्यातच आहेत. असू दे असू दे म्हणून अशाच ठेवून दिलेल्या आहेत. तर ह्याच्यात ज्या पाऊंड्सच्या मोठे मोठे डबे आहेत तर त्याच ठेवणार आहे. कारण त्या छोटं मोठं जे मुलींच्या क्लिप्स वगैरे रबर वगैरे असतात तर ते मी त्यात घालून ठेवत असते. कारण स्कूलला जाण्यासाठी त्यांना ते छोटे छोटे रबर्स क्लिप्स असतात तर त्या लागतात. तर बघू शकता एवढा सगळा पसारा होता आणि कितीही व्यवस्थित लावला कितीही सरळ लावला तरीसुद्धा तो असा हेच होतो. तर आता सगळं ह्याच्यातलं मी काढून घेतलेलं आहे, सगळं व्यवस्थित असं पुसूनसुद्धा घेतलेलं आहे.
ड्रॉवर आणि ज्या वस्तू नको होत्या त्या सगळ्या काढून टाकलेल्या आहेत. तर आता इकडे बघू शकता ड्रॉवर आहे तो व्यवस्थित सगळा लावून घेतलेला आहे. तर इकडं सगळ्या ज्या डब्या वगैरे त्यातनी मी छोटे छोटे क्लिप्स, नंतर रब्बर्स वगैरे, नंतर असं छोटं मोठं काही ना काहीतरी मुलींचं थोडंफार आहे तर ते ठेवलेलं आहे. आणि जी एकच ट्यूब आहे म्हणजे जे आपलं पाठ वगैरे दुखते किंवा काय त्यासाठी जर ठेवलेली तर ती एकच ठेवले, बाकीचे सगळे टाकून दिले कारण सगळ्यांच्या डेट संपलेल्या आहेत. नंतर इथं थोडंसं इलेक्ट्रिशियनचं काम असतं ह्यांचं, तर त्याच्यासाठी हा कप्पा त्यांना दिला होता. तर त्याच्यामध्ये ज्यांचं त्यांचं काय होतं ते सगळं त्यांच्या कप्प्यात ठेवून दिलेलं आहे. आणि नंतर स्टॅपलरच्या पिना वगैरे ते पोरींच्या कप्प्यात ठेवून दिल्या कारण त्यांना लागत असतं. तर असे छोटे छोटे आम्ही छोटंसंच आहे ड्रॉवर, पण ज्याचं त्याचं बनवून घेतलेलं आहे. तर हे इलेक्ट्रिशियनसाठी हा एक कप्पा असतो, त्याच्यात सगळं त्यांचं असतं. तर आता इकडे गाडीच्या वगैरे चाव्या आहेत, तर त्या ह्या बास्केटमध्ये वगैरे सगळं असतं, घड्याळ वगैरे सगळं, नंतर हेडफोन्स वगैरे सगळं सगळं ह्याच्यात असतं, चार्जर वगैरे. तर दिशू आरूचं जे काही स्कूलचं जे असतं ते सुद्धा ते दोन कप्प्यात असतं, पण आता त्याच्यातसुद्धा बसत नाही म्हणून इकडं टिपॉयवर त्यांचा पसारा आहे. तर बघू शकता किती ड्रॉवरमधून घाण निघाली, जे नको होते पेन वगैरे सगळं सगळं, ज्या चावेसुद्धा किती दिवसापासूनच्या होत्या, ज्या नको होत्या त्यासुद्धा मी टाकून दिलेल्या आहेत. नंतर नेल पेंटच्या बॉटल्स वगैरे त्या सगळ्या आळल्या होत्या, म्हणजे सगळ्या घट्ट झाल्या होत्या, तर त्यासुद्धा काढून टाकलेल्या आहेत. विकची डब्बी तिचीसुद्धा एक्सपायर डेट संपली होती, तीसुद्धा काढून टाकलेली आहे. तर आता सगळे फोटो वगैरे सगळे व्यवस्थित छान असे पुसून घेते. आणि रोजचंच हे असतं माझं पुसून वगैरे घेणं तरी पण. तर आता इकडे टिपॉय आहे, तर तो म्हटलं जरा पुसून घेते सगळं व्यवस्थित. आणि त्या कपामध्ये एवढे पेन आहेत ना, पेन्सिल आहेत, तर ते सुद्धा बघितले कोणते चालू आहेत कोणते संपलेले आहेत, तर ते सुद्धा सगळे मी काढून टाकलेले आहेत. आणि जे पाहिजे होते पेन तेच ठेवलेले आहेत. तर आता इकडचे बघू शकता खूप सारे नोटबुक्स आहेत, खूप सारे बुक्स आहेत, तर ते मुलींनी ठेवलेले आहेत, पण व्यवस्थित असं ठेवलेलं नाही, एकावर एक एकावर एक असं रचून फक्त ठेवलेलं आहे. तर ते व्यवस्थित मी आता सगळे काढणार आहे आणि सगळं व्यवस्थित आहे ते लावून घेते. आणि जो टिपॉय आहे तो सुद्धा व्यवस्थित असा पुसून घेते, कारण जागा कमी असल्यामुळे किंवा ठेवण्यासाठी सुद्धा माझ्याकडं असं खूप जागाच नाही, आता कुठं ठेवायचं हे एवढं सगळं. आणि टिपॉयच्या खाली जे बॉक्स आहेत तर त्यांच्यात नवीन शूज वगैरे आहेत मुलींचे, तर ते मी ठेवलेले आहेत आणि रेग्युलर आहेत ते बाहेर असतात. तर बघू शकता सगळं टिपॉय वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे, सगळं झाडू बिडू व्यवस्थित मारून घेतलेलं आहे. तर आता शेवटचं काम म्हणजे व्यवस्थित छान अशी लादी पुसून घेते, कारण खूप सारी धूळ पडली होती त्या म्हणजे ड्रॉवर वगैरे पुसला, त्याचा काय काय सामान टाकलं तर त्याची धूळ वगैरे पडली होती. तर म्हटलं एक मस्त असं लादी आहे ते व्यवस्थित स्वच्छ अशी पुसून घेते, म्हणजे मग काम फिनिश. तर आता इकडे लादी वगैरे सगळी स्वच्छ पुसून घेते, कपाटाखालून वगैरे. नंतर तो छोटं कपाट आहे त्याच्या खालूनसुद्धा असं व्यवस्थित सकाळचं असं एकदम छान अशी लादी पुसली सगळीकडून, तर मग छान वाटतं दिवसभर, मग काही टेन्शन राहत नाही. म्हणजे नंतर आपण थोडंसं पाणी टाकून असं कपड्याने पुसून घेतलं तरी होऊन जातं. आणि असं हे दोघी एवढं काही खराब करत नाहीत, लाद्या वगैरे आहेत. तर लहानपणी मला पुसाव्या लागायच्या दोन दोन वेळा. तर झालेले आहे लादी वगैरे सुद्धा स्वच्छ अशी पुसून झालेले आहे. तर आता इकडे कपडे आहेत, ऊन बाहेर पडलं तर म्हटलं तेवढे कपडे वगैरे पहिले सुकवून घेते, म्हणजे दिवसभर छान अशी कपडे सुकतील. एवढे काय पूर्ण सुकणार नाहीत, पण संध्याकाळच्या टायमाला इथं रशीवर टाकले ना तरी होऊन जातात, मग रात्रभर सुकतात. तर आता पावसाळ्यात कसं एकदम घट्ट असे कपडे पिळून टाकावे लागतात, म्हणजे पूर्ण पाणी काढलं की मग छान असे कपडे सुकतात. तर इकडे कपडे आहेत तर ते मी सुकवून घेते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर आज किचनचं काही मी दाखवलंच नाही, जे आहे थोडंसं तेच दाखवलेलं आहे.